सुजय विखे यांच्या भाजप प्रवेशानंतर भाजपाच्या गांधी समर्थक कार्यकर्त्यांमध्ये असंतोष उफाळून आलाय. पक्षाच्या निर्णयाचा निषेध करण्यासाठी आणि गांधी यांच्या समर्थनार्थ कार्यकर्त्यांनी दुपारी बैठक घेतली. त्यानंतर कार्यकर्त्यांनी गांधी यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांच्याशी चर्चा केली. खासदार दिलीप गांधी यांना डावलून सुजय विखे यांना तिकीट देण्याचा घाट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घातलाय. भारतीय जनता पार्टीमधील सर्वसामान्य कार्यकर्त्यांना हा निर्णय अजिबात मान्य नाही. पक्षाशी एकनिष्ठ दिलीप गांधींवर अन्याय करणारा निर्णय पक्षानं तातडीनं बदलावा. कार्यकर्त्यांचं बीपी वाढवणारा हा निर्णय असून दिलीप गांधी यांनी आता शांत बसू नये, तातडीनं योग्य निर्णय घ्यावा अशी मागणी खासदार गांधी समर्थक कार्यकर्त्यांनी बैठकीद्वारे केली आहे. तर यावेळी गांधी समर्थकांनी मोठमोठ्या घोषणाबाजी करून गांधींना पाठिंबा दर्शवला. दरम्यान खासदार गांधी यांनी मात्र अजूनही वेळ गेलेली नसल्याचं सांगत आपल्यासाठी चांगला निर्णय होऊ शकतो, आपण थोडे थांबू असं सांगत कार्यकर्त्यांना शांत केलं.
प्रवेश केला आहे. परवा साताऱ्यामध्ये भोसलेंचा प्रवेश केला, काल विख्यांचा त्यांनी प्रवेश करून घेतला. याच्या पाठीमागं आपल्या राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी परत यावी, देशात परत यावी आणि चांगलं काम व्हावं असा उद्देश. मला असं वाटतं की आता या संदर्भात अजून आपल्याकडे दोन चार दिवसाचे अवधी आहे. मी परत मुख्यमंत्री महोदयांना भेटतो आहे, त्यांना त्यांचा प्रवेश केला, त्यांना आपण केंद्राच्या नेतृत्वाला भेटूया, तुमच्या सगळ्यांच्या भावना मी त्यांच्यापर्यंत पोहोचवील आणि मला खात्री आणि विश्वास आहे की कुठे एखाद्या वेळेस कुठेतरी एक शेवटी असतं राजकारणामध्ये आशा धरून चालावं लागतं, कधी पण काही होऊ शकतं, चांगल्या पद्धतीचा विचार होऊ शकतो आणि मला असं वाटतं की उद्या पण एखाद्या वेळेस चांगला निर्णय येऊ शकतो. म्हणून आपण सगळेजण एका अनुशासनात वाढलेलो आहोत, चांगलं काम करण्याची आपली मानसिकता आहे आणि आपण सगळे एका विचारानं एका दिलाने काम करतो आहोत. म्हणून मी तुम्हाला या निमित्तानं एवढंच सांगू इच्छितो की तुमच्या भावना माझ्या समोरच आहेत. एवढंच नव्हे तर काही कार्यकर्ते काल जेवले नाही, म्हणजे काही कार्यकर्त्याला मी रात्री स्वतः माझ्या हाताने जेवायला घातलं, कारण एक असं की भावना आहे, तुमचा एक विश्वास आहे, माझ्या कामाबद्दल तुम्हाला समाधान आहे, जनतेला पण समाधान आहे. परंतु काही राजकीय निर्णय झालेले असतात, त्या निर्णयाशी आपण मूल्यमापन करूया, परत एकदा मुख्यमंत्र्याला भेटूया आणि त्याच्यातून कसा मार्ग निघेल, आपले प्रदेशाध्यक्ष खासदार रावसाहेब दानवे पाटील यांना पण आपण भेटूया आणि <clears throat> केंद्राच्या सर्व नेतृत्वाला आपले अध्यक्ष आदरणीय अमितभाई शहा यांना भेटू, नितीन गडकरी साहेबांना भेटू, राजनाथ सिंग यांना भेटू, पंतप्रधानांना भेटूया आपण. याच्यातून काही मार्ग निघेल का असं मला विश्वास आहे. नंतर पुढे पाहूया काय करायचं ते, अजून आपल्याला वेळ गेलेली नाही आहे. तर आता आपण थांबणं हे त्याच्यावर उत्तम उपाय आहे असं मला वाटतं. म्हणून कोणी पण कृपया मी सगळ्याला विनंती करेन, चुकीचे स्टेटमेंट तुम्ही करू नका. तुमच्या भावना मला कळत आहे, परंतु काय असतं माहिती आहे का, राजकारणामध्ये आपण एका विचारधारेत तयार आहे आणि त्यामुळे त्या पद्धतीने आपण सगळ्यांनी वाटचाल करावी अशी आपल्याला सगळ्या नागरिकांची विनंती आहे. आणि इथून पुढे आपण या दोन चार दिवस वाट पाहू आणि मग पुढे ठरवूया काय करायचं ते. तोपर्यंत तुम्ही कोणीही चुकीचे स्टेटमेंट देऊ नका, चुकीचं कोणाशी बोलू नका. प्रत्येक मनुष्य हा महत्वाचाच आहे, प्रत्येक जण कामाचाच आहे, त्यामुळे कोणाला न दुखावता आपल्याला कसं चांगलं काम करता येईल याचा विचार आपण नक्की करू. सर्वांना मनपूर्वक धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
दीपक कासवासह Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.